ज्याच्या घरची तुळस सदैव फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा अजिबात नसतो. ज्याच्या घरची तुळस सदैव फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा अजिबात नसतो. जिथे रोज सायंकाळी दिवेलागण होते तिथे भक्तीची कमतरता सुद्धा कधीच नसते. याशिवाय जिथे दररोज सकाळ सायंकाळ शुभंकरोती होते तिथे संस्कारांची नांदी असते आणि जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमीसुद्धा कधीच नसते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमीसुद्धा कधीच नसते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीची संपूर्ण माहिती सांगणार आहे, मग ती वैज्ञानिकदृष्ट्या असो किंवा धर्मशास्त्राच्या दृष्टीने असो. याशिवाय तुळशीच्या संबंधित ज्या काही एक दोन धार्मिक कथा आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळा हे सांगत असते बघा की कोणतंही व्रतवैकल्य करताना किंवा सणवार साजरा करताना त्या सणाची किंवा त्या व्रताची कथा जरूर माहिती करून घ्या, अवश्य ऐकत जा, कारण त्या कथांमधून आपल्याला नेमकं त्या सणाचं महत्त्व असेल किंवा नेमकं ते व्रत कशासाठी केलं जातं याबद्दलची माहिती मिळत असते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण सर्वांना पूजनीय तसेच वंदनीय असलेल्या तुळशी मातेबद्दल अधिक माहिती जाणून घेत असताना जणू काही तुळशी मातेचं महात्म्यच ऐकणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण तुळशीचं वैज्ञानिक नाव काय आहे, तिला वैज्ञानिक भाषेमध्ये नक्की काय म्हटलं जातं याबद्दल माहिती पाहूया. कारण सामान्यतः मराठीमध्ये तुळस असं म्हटलं जातं हे प्रत्येकाला माहिती आहे, पण वैज्ञानिक नाव फार कमी जणांना माहिती असेल किंवा ज्यांचं शिक्षण विज्ञान शाखेतून म्हणजे सायन्समधून झालं असेल त्यांना कदाचित हे नाव माहिती असू शकतं. बघा, तुळशीला वैज्ञानिक भाषेमध्ये म्हटलं जातं ऑसिमम सँक्टम, इंग्लिशमध्ये म्हटलं जातं हॉली बेसिल आणि मराठीमध्ये तर आपण तुळस म्हणतो. ही लेबियाटी म्हणजेच पुदिन्याच्या कुळातील एक सुगंधी वनस्पती आहे. आशिया, युरोप, आफ्रिका या खंडांमध्ये बहुतेक भूप्रदेशामध्ये तुळशीची झुडपे आढळतात. तुळशीची रोपे सर्वसाधारणतः तीस ते एकशे वीस सेंटीमीटरपर्यंत आपल्याला वाढताना दिसतात. हिची पाने लंबगोलाकार, किंचित टोकदार आणि कातरलेली तसेच एकाआड एक अशी असतात. तुळशीच्या तुऱ्यासारख्या फुलांना मंजिरी असं म्हटलं जातं आणि त्यातूनच तुळशीच्या बिया आपल्याला मिळतात. हिंदू धर्मामध्ये तुळशीचं नेमकं काय स्थान आहे याबद्दलची माहिती आपल्याला पाहायची आहे. आपल्या पवित्र अशा हिंदू धर्मामध्ये तुळस या वनस्पतीला सर्वोच्च म्हणजे अगदी मानाचं स्थान आहे. तुळस मंगलतेचे, पावित्र्याचे प्रतीक आहे. हिंदू घरांमध्ये घरोघरी तुळशी वृंदावनात, कुंडीत किंवा परसदारी जमिनीवर तुळशीचं रोप हे लावलेलं असतंच. अनेक जण विशेषतः हिंदू स्त्रिया नित्य नियमाने तुळशीची पूजा करताना आपल्याला दिसून येतात. त्यासाठी दररोज सकाळी परसदारी तुळशी वृंदावनामध्ये असलेल्या रोपाला हिंदू स्त्रिया प्रदक्षिणा घालतात व सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावून प्रार्थना केली जाते. वारकरी संप्रदायामध्ये तुळशीला महत्त्वाचं स्थान आहे.
वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ देखील घालतात. तसेच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तर त्या व्यक्तीच्या मृतदेहावर सुद्धा तुळशीपत्र म्हणजेच तुळशीचं पान अर्पण करण्याची पद्धत आहे. सामान्यतः हिंदू धर्मामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा काय म्हटलं जातं की ही व्यक्ती आता वैकुंठाला गेली, म्हणजेच काय तिचं वैकुंठ गमन झालं, भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी ही व्यक्ती आता कायमस्वरूपी लीन झाली, तिची आणि आपली आता पुन्हा कधीच भेट नाही. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान किंवा तुळस किती प्रिय आहे हे आपण सर्वजण जाणतोच, म्हणून तर कदाचित तुळशीला हरिप्रिया हे नाव पडलेलं आहे. आणि याच कारणामुळे भगवान श्रीहरी विष्णूंनी या मृतात्म्याला आता त्यांच्या चरणी लीन करून घ्यावं, त्याच्या आत्म्याला शांती द्यावी, म्हणूनच तुळशीचं पान मृतदेहावर ठेवण्याची ही धार्मिक पद्धत असावी. याशिवाय देवाला नैवेद्य दाखवताना सुद्धा तुळशीच्या पानांचा वापर केला जातो. फक्त भगवान शिवशंकर असतील किंवा गणपती बाप्पा असतील त्यांच्या नैवेद्यावर आपण तुळशीपत्र ठेवत नाही, कारण त्याच्याही धार्मिक कथा आहेत, त्यातून आपल्याला ते माहिती होतंच की तुळशीचं पान त्यांना का चालत नाही. बाकी जवळपास सर्वच देवीदेवतांना, अगदी सर्वच नाही आपण म्हणू शकत, पण जवळपास सर्वच देवीदेवतांना नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानांचा वापर करण्याची पद्धत आहे. खास करून भगवान श्रीहरी विष्णू असतील तर त्यांचा नैवेद्य तुळशीच्या पानांशिवाय पूर्णच होत नाही. त्यांच्या पूजेमध्ये सुद्धा आपण बघा तुळशीच्या पानांचा किती सारा वापर करत असतो. भगवान श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण, श्रीराम किंवा भगवान विठ्ठल असतील तर यांची पूजा असेल, नैवेद्य असेल तर त्यामध्ये तुळशीच्या पानांचा वापर हा झालाच पाहिजे. आणि तुळशीच्या पानांचा अशा पद्धतीने वापर केल्यामुळे तो नैवेद्य देवतेपर्यंत लवकर पोहोचतो अशी धारणासुद्धा आहे. तुळशीपत्र म्हणजे तुळशीचं एक पान ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये किंवा याला आपण एक साधं झाडाचं पान नाही म्हणू शकत, तर धार्मिकदृष्ट्या या तुळशीच्या एका पानाला एका त्रैलोक्यासमान समजलं जातं. आणि म्हणून असं म्हटलं जातं, उठोनी या प्रातःकाळी वंदी तुळशी माऊली, नाही अनिक साधन एक पूजन तुळशीचे, न लगे तीर्थाधना जाणे नित्य पूजने तुळशीशी, योगायोग न लगे काही तुळशी वाचुनी देव नाही. अशा प्रकारे संत एकनाथांनी तुळशीचं श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे. एकंदरीत भारतीय समाजामध्ये तुळस या वनस्पतीला मानाचं स्थान आहे. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघालं तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला असंही मानलं जातं. आता आपण तुळशीचे औषधीय गुण काय आहेत याबद्दलची माहिती जाणून घेऊया. बघा, आपल्या हिंदू धर्मात आणि भारतीय समाजामध्ये तुळशीला एवढं मानाचं स्थान देण्याचं कारण तुळस ही एक औषधी वनस्पती आहे. ती आपल्या उच्छवासातून जास्त ऑक्सिजन उत्सर्जित करते, त्यामुळे हवा शुद्ध राहते. ती कफनाशक आहे, पाचक आहे. सर्दी, पडसं, कफ, खोकला, दमा यावर तुळशीचा काढा अत्यंत गुणकारी आहे. तुळशीची पाने, आलं आणि गूळ आपण पाण्यामध्ये उकळवून हा काढा जर पिलो तर अधिक ते आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं आणि चहा कॉफीऐवजी ते पिणं अधिक चांगलं मानलं जातं.
तुळशीची पानं जेवल्यानंतर आपण चावून खाल्ली तर पचन चांगलं होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, आपली पूजेची जी काही तुळस असते तिच्या व्यतिरिक्त अजून एक तुळस लावायची आहे आणि हवं तर त्या तुळशीच्या पानांचा वापर आपण असा आरोग्याच्या दृष्टीने करू शकतो. कारण पूजेची तुळस जी आहे शक्यतो आपण तिची पानं जास्तीत जास्त तोडण्याची चूक अजिबात करू नये. आपण तिला देवी मानतो आणि महिलांच्या दृष्टीने तुळशीच्या या पाना पानांबाबत किंवा पानं तोडण्याबाबत भरपूर सारे नियम आहेत. त्यामुळे आपण एखादी तुळस जास्त लावली तर काहीच बिघडणार नाही. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर मग कधीतरी तुम्ही तुळशीची क्षमा याचना करून तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला काही उपाय करायचे असतील तर तुळशीची पानं नक्कीच तोडू शकता. तुळशीचा रस आपण नियमित सेवन केल्यास आपल्या किडनीची म्हणजेच मूत्रपिंडाची कार्यक्षमता वाढते, रक्तातील कोलेस्ट्रॉल देखील कमी होते. कोलायटिस, अंग दुखणे, सर्दी पडसे, पांढरे कोडे, मेदवृद्धी, डोकेदुखी यावर तुळस एक रामबाण आणि गुणकारी औषध आहे. उचकी लागल्यास तुळशीची पानं जरूर खावीत. स्मरणशक्ती वाढवण्यास सुद्धा तुळस अतिशय उपयुक्त आहे. तुळशीची मंजिरी म्हणजेच तुळशीची फुलं, त्यातून आपल्याला तुळशीच्या बिया मिळतात. या बिया, पाणी, दूध, साखर एकत्र करून आपण प्यायलो तर आपली लघवी ही स्वच्छ होते. तुमच्यापैकी भरपूर जणांच्या कमेंट्स व्हिडिओच्या खाली वाचायला भेटतात आणि त्यामध्ये प्रश्नसुद्धा विचारलेले असतात की तुळशी मातेला पाणी घालण्याची योग्य वेळ कोणती, तुळशी मातेला किती पाणी अर्पण करावं, कोणत्या दिवशी तुळशीला हात लावू नये, पाणी घालू नये किंवा तुळशीला प्रदक्षिणा कशी घालावी, तुळशी मातेची प्रार्थना कशी करावी. तर असे भरपूर व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांची सुद्धा उत्तरं दिली आहेत. तर मग त्यामध्ये मी तुम्हाला तुळशीला पाणी घालण्याची एक वेळ सांगितली होती की सकाळी जेव्हा सूर्य निघतो, उगवतो, तर तेव्हा आपण सर्वप्रथम सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं, त्यानंतर तुळशी मातेला पाणी घालावं. तुळशी मातेला पाणी घातलं की आपण आपली घरातली देवपूजा करू शकतो, घरातल्या वडीलधाऱ्यांना नमस्कार करू शकतो आणि त्यानंतर आपल्या नित्यकर्मांना म्हणजेच रोजच्या कामाला, रुटीनला आपण सुरुवात करू शकतो. म्हणजे ही सुद्धा माहिती बरोबर आहे किंवा ही सुद्धा तुळशीला पाणी घालण्याची अगदी योग्य वेळ आहे. पण आपल्या ऋषीमुनींनी किंवा ज्यांना पूर्वासुरी असं म्हटलं जातं तर त्यांनी पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालावं असं सांगितलेलं आहे. आता बघा, आपले जे ऋषीमुनी होते तर ते अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि ब्रह्ममुहूर्ताचं काय महत्त्व आहे हे आपण बऱ्यापैकी माहितीतून व्हिडिओद्वारे आत्तापर्यंत ऐकलंच असेल. तर त्यांनी पहाटे तुळशीला पाणी घालण्याची दोन महत्त्वाची कारणं सांगितली आहे. तर पहिलं जे कारण आहे ते म्हणजे आध्यात्मिक महत्त्व आणि त्यामध्ये एक कथा सांगितलेली आहे. ती कथा सुरुवातीला ऐका. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही त्राही करून सोडलेले असते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडतो. मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात.
विष्णूंनी जेव्हा जालिंदराबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना त्यातून असं कळलं की त्याची पत्नी वृंदा ही सती पतिव्रता आहे. तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यानेच जालिंदर विजयी होत असतो. त्याला जर का पराजित करायचं असेल तर वृंदाच्या पातिव्रत्याचा भंग करणे हाच उपाय उरतो. ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी साक्षात भगवान श्रीहरी विष्णू स्वीकारतात. जालिंदराचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असं समजून वृंदा त्यांना आलिंगन देते आणि तिच्या पातिव्रत्याचा तिथेच भंग होतो आणि पातिव्रत्याचा भंग झाल्यामुळे जालिंदराचा सुद्धा तिकडे मृत्यू होतो. देवांनी मारलेल्या बाणाने जालिंदराचे शिर तुटते आणि ते थेट वृंदेच्या दारात येऊन पडते. नवऱ्याचे शिर दारात पाहताच वृंदा अगदी चकित होते. मग आपण ज्याला आलिंगन दिलं तो व्यक्ती नक्की कोण असा प्रश्न तिला पडतो आणि ती लगेच भगवान विष्णूंना विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रकटतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूंना तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप देते. भगवंत तिची क्षमा मागतात तेव्हा वृंदा म्हणते, तू मला आता भ्रष्ट केलेस, मला कोण स्वीकारील? तेव्हा भगवंत म्हणतात, मी तुझा स्वीकार करतो इतकंच नव्हे तर जे लोक तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी कृपा असेल. त्यानंतर वृंदा सती गेली. पुढे तिच्या शापामुळेच भगवान श्रीराम हे सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत, तर त्या राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला हे आपण सर्वजण जाणतोच. देव दगड होऊन पडले त्यालाच आता आपण शालिग्राम असं म्हणतो. म्हणूनच जेव्हा जेव्हा आपल्याला तुळशीचं नवीन रोप आपल्या तुळशीच्या वृंदावनामध्ये किंवा कुंडीमध्ये लावायचं असतं किंवा जमिनीत आपण लावतो पूजा करण्यासाठी म्हणून, तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर आपण एक दगडसुद्धा अवश्य घ्यावा आणि एक रुपयाचं नाणंसुद्धा घ्यावं आणि ते मग आपण कुंडीत रोप लावू शकतो. तर तो दगड भलेही आपल्याकडे खरोखरचा शालिग्राम नसेल तर एक आपण कोणताही दगड घ्यायचा आहे आणि तोच तुळशीबरोबरचा शालिग्राम आहे असं समजून आपल्याला तो शालिग्राम तुळशीच्या त्या कुंडीमध्ये पुरायचा असतो. पूर्वीच्या काळी सतीची पद्धत होती आणि वृंदासुद्धा जेव्हा जालिंदराचा मृत्यू झाला तर त्याच्या मृतदेहावर सती गेली होती आणि तिचे जिथे अंत्यसंस्कार झाले तिथे एक तुळशीचे रोप उगवले. हीच ती तुळस. वृंदेच्या नावावरून ज्या ठिकाणी तुळस लावली जाते त्याला आपण आता वृंदावन किंवा तुळशीचं वृंदावन असं म्हणतो. तीच तुळस भगवान श्रीकृष्णांनी आणि पांडुरंगाने सुद्धा धारण केली. तिला भगवंताने स्वीकारले आहे याचे प्रतीक म्हणून शालिग्राम हा जो दगड आहे त्याला सुद्धा देव मानून त्याचा विवाह तुळशीसोबत लावला जातो. कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह लावण्याची पद्धत आहे आणि ज्याच्या घरी तुळशीचा विवाह लावला जातो त्याच्या घरी एक प्रकारे कन्यादान केल्याचं पुण्य त्या कुटुंबाला लाभलं जातं किंवा त्याचं संपूर्ण कुटुंब सुखी होतं आणि त्या घरातील महिलांना सौभाग्य लाभतं अशी धार्मिक मान्यता आहे.
ती भगवंताची प्रिय होते, म्हणूनच तर तिला धारण करणाऱ्यांवर भगवंत देखील प्रेम करतो अशी श्रद्धा असल्यामुळे बरेच जण आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळा घालतात. खास करून जे विठ्ठलाचे वारकरी आहेत ते सुद्धा तुळशीला आपल्या गळ्यामध्ये धारण करतात आणि त्यांच्यासाठी तुळस आज तागायत पूजनीयच आहे. अनेक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीचा वापर केला जातो. यामुळे घराच्या अंगणामध्ये तुळस असतेच असते. शास्त्रानुसार तुमच्या घरात तुळशीचे झाड आहे तर या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवणं खूप गरजेचं आहे. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी आणि तुळशीची पूजा करण्याचा अधिकार घरातल्या सर्वांनाच आहे. त्यामध्ये स्त्री, पुरुष, कुमार, कुमारिका, विधवा, सवाष्ण किंवा गरोदर असा कोणताही भेद नाही. प्रत्येकजण तुळशीची पूजा करू शकतो. देवाची पूजा करू नये हा नियम आपल्यापैकी कुणालाच नाहीये. सर्वजण देवाची पूजा करू शकतात. आणि संध्याकाळी नित्यनियमाने तुळशीच्या समोर दिवा अवश्य लावावा. त्यासाठी गाईच्या तुपाचा वापर करणं अनिवार्य आहे. पण प्रत्येकाकडे दररोजच गाईचं तूप उपलब्ध असेल असं नाही, तर मग आपण त्याऐवजी आपलं जे खाद्यतेल असतं, गोडे तेल म्हणा, तर त्याचा वापर करू शकतो किंवा डालडा तूप, ज्याला आपण वनस्पती तूप या नावांनी सुद्धा ओळखतो, तर त्याचा वापर केला तरी पण चालेल. फक्त तुम्ही जर गाईचं तूप सोडून समजा वनस्पती तुपाचा वापर त्या दिव्यासाठी करणार असाल किंवा तेलाचा वापर करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना आपण हळद देखील वाहू शकतो. तुळशी मातेला सुद्धा हळदी कुंकू वाहिलं जातं. आणि जे हळकुंड असतात ते वंशवृद्धीचे प्रतीक असल्यामुळे आपल्या घराची जी वंशवेल आहे ती कधीही आखडू नये किंवा कधीही ती संपू नये, ती वाढतच राहावी. आपल्या घराचा वंश उत्तरोत्तर वाढत जावा, त्याची प्रगती होत जावी या अर्थाने आपल्याला त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद दररोज टाकायची आहे. गाईचं तूप असेल तर मग हळद टाकण्याची गरज नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बघा, तुळशीचं झाड लावल्यानंतर बऱ्याच वेळा ते सुकून जातं किंवा मग तुळस जास्त दिवसाची झाली, एक ठराविक तिचं वय झालं की आपोआप ती खराब व्हायला किंवा सुकायला वाळायला सुरुवात होते. अशी तुळस आपल्याला धर्मशास्त्रानुसार नदीत किंवा तलावात प्रवाहित करण्यास सांगितलेली आहे. पण या पूर्वीच्या गोष्टी आहेत की तेव्हा प्रदूषण वगैरे नव्हतं, हे सगळं केलं तर चालायचं. पण आता लोकसंख्या बघ बघता म्हणजे भरपूर लोक या आपल्या देशामध्ये राहतात किंवा प्रदूषण होण्याची भरपूर कारणं आता वाढलेली आहेत, तर त्यामध्ये ही एक भर नको. तर जेव्हा जेव्हा तुमचं असं तुळशीचं रोप खराब होईल किंवा तुम्हाला ते काढून टाकण्याची गरज येईल, नवीन रोप लावण्याची गरज येईल, तर आधीचं सुकलेलं वाळलेलं रोप तुम्ही दुसऱ्या एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊन त्याचं विसर्जन करू शकता. आणि दुसरं तुळशीचं झाड तुम्ही एकादशी किंवा पौर्णिमा, अजून जे काही वार असतात, गुरुवार वगैरे, तर त्या दिवशी लावू शकता. स्त्रियांनी लावलं तरी पण चालेल, पुरुषांनी लावलं तरी पण चालेल. रात्रीच्या वेळेस तुळशीची पानं अजिबात तोडू नका आणि शक्यतो सूर्यास्त झाल्यानंतर कोणत्याही झाडाला स्पर्श करणं, त्याची पानं, फुलं, फळं तोडणं हे वर्ज्य मानलं जातं. कारण झाडाची पानं, फुलं, फळं म्हणजे काय, त्या झाडाची मुलं बाळं असतात, तर आपण हे तोडण्याची चूक अजिबात करू नये. आता बघा, रविवारचा दिवस असेल, एकादशी असेल, पौर्णिमा असेल, संक्रांत असेल तर यावेळेस तुळशीची पानं तोडणं वर्ज्य मानलं जातं. आणि ज्या ज्या वेळेस असा वर्ज्य दिवस असतो पण आपल्याला त्या दिवशी तर तुळशीची पानं पूजेमध्ये लागतात, तर आपण अशा वेळेस काय करायचं, आदल्या दिवशीच सूर्यास्त होण्याच्या आत तुळशीची पानं तोडून ठेवायची. आपण ती कागदात गुंडाळून आपल्या फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा एखादा तांब्या त्या त्याच्यामध्ये पाणी भरून ही तुळशीची पानं त्यामध्ये टाकून ठेवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी ती पूजेसाठी वापरू शकतो, जेणेकरून वर्ज्य दिवशी तुळशीची पानंही आपल्याकडून तोडली जाणार नाही, पण पूजेमध्ये आपल्याला ती पानं लागतील तर मग आपण त्यांचा वापरसुद्धा करू शकतो. बघा, तुळशीच्या झाडामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती वास करते. तुळशीच्या पानांमध्ये अनेक औषधी गुणसुद्धा आहे. तुळशीच्या पानांचं सेवन केल्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते. तुळशीला पहाटे पाणी घालण्याचं धार्मिक कारण मी तुम्हाला कथेद्वारे सांगितलं, ज्यामध्ये वृंदा कोण होती, तिचा पती जालिंदर असेल किंवा त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी तुळशीला का स्वीकारलं आणि तुळस सर्वांना प्रिय कशी झाली हे सांगितलं. आता वैज्ञानिकदृष्ट्या काय कारण आहे तेही सांगते. बघा, जगातील प्रत्येक वनस्पती दिवसा ऑक्सिजन आणि रात्री कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू सोडते. अपवाद फक्त पिंपळाचा वृक्ष आहे, कारण पिंपळ वृक्ष रात्रीसुद्धा ऑक्सिजनच सोडतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे, सर्व वृक्षांमध्ये मी अश्वत्थ आहे, पिंपळ आहे. मात्र तुळस ही जगातील एकमेव वनस्पती अशी आहे की जी दिवसा ऑक्सिजन आणि रात्री कार्बन डायऑक्साईड, फक्त पहाटेच्या वेळी झिरो पॉईंट झिरो तीन टक्के इतका ओझोन म्हणजे ओ थ्री वायू सोडते व वायूच्या संपर्कात मनुष्य असल्यास त्याच्या मेंदूत five H T P N म्हणजे सेरोटोनिन स नावाचं जे काही संप्रेरक आहे जे स्त्रवत असतं, ज्यामुळे मनुष्य दिवसभर प्रसन्न आणि आनंदी राहतो. तसेच त्याची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युन सिस्टीम बळकट होते. आयुर्वेद असं सांगतं की तुळशीमुळे सर्दी, खोकला, ताप, त्वचारोग, मधुमेह, रक्तदाब, पोटाचे आणि किडनीचे विकार तसेच आपल्याला कॅन्सर देखील होत नाही, कारण तुळशीच्या बिया, मुळं, खोडं, पानं, फुलं म्हणजेच मंजिरी हे सर्वच औषधी आहे. याशिवाय तुळशीतून निघणाऱ्या शुभ स्पंदनांमुळे वातावरण देखील शुद्ध होतं. या सर्व बाबींचा गहन विचार करून आपल्या पूर्वासुरींनी म्हणजेच ऋषीमुनींनी पहाटे तुळशीला पाणी घालायला सांगितलेलं आहे. देवाधिकांनंतर जिचं दर्शन घेतलं जातं ती म्हणजे आपली पवित्र अशी तुळशी माता. आणि म्हणूनच मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमधून हे सांगत असते की तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सूर्यदेवांना अर्घ्य देऊन मग करा, नंतर तुळशीला पाणी घाला, कारण सूर्यदेवांना सूर्यनारायण असं म्हटलं जातं. तर त्यांचं जे काही शरीर आहे ते म्हणजे नारायण आहेत आणि नारायणाचे जे काही दोन्ही नेत्र आहेत ते सूर्य आहेत, ज्याच्यातून आपल्याला प्रकाश मिळतो. तर एक प्रकारे आपल्याकडून पहिल्यांदा भगवान विष्णूंची पूजा होते सूर्याची पूजा करण्याच्या निमित्ताने, आणि त्यानंतर आपण त्यांना प्रिय असलेल्या तुळशीची पूजा करतो. जर तुम्हाला सूर्याला अर्घ्य देणं नियमित शक्य होणार नसेल तर तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा प्रथम करा आणि त्यानंतर तुळशीला पाणी घाला, तिची पूजा करा. कारण घरात घरातल्या देवपूजेच्या निमित्ताने तुमच्याकडून पहिल्यांदा बाळकृष्ण जे असतात ते भगवान विष्णू आहेत, त्यांची पूजा होऊन जाईल आणि त्यानंतर मग तुम्ही तुळशी मातेला पाणी घालू शकतात. बघा, विष्णूंचा विवाह आपण कार्तिक पौर्णिमेला किंवा कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा या दरम्यान लावत असतो. तर मग हिंदू धर्मामध्ये तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला घरातीलच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची किंवा कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करतात, तिला सजवतात. त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असं लिहितात. बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यामध्ये ठेवली जाते. त्यात देव्हाऱ्यातील बाळकृष्णाची मूर्ती ठेवतात. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात आणि त्यावर मांडव म्हणून ऊस किंवा धांड्याची खोपटी ठेवतात. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच गोरज मुहूर्तावर मंगलाष्टक म्हणून विवाह लावला जातो. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागचा हेतू असतो. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतामध्ये सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या घरासमोर तुळशी असण्याचं तेच कारण आहे. तर बघा, एक कथा आहे तुळशीच्या विवाहाच्या संबंधित. कांची नगरीमध्ये कनक नावाचा एक राजा होता. त्याला नवसाने एक मुलगी झाली. तिचं नाव ठेवलं किशोरी. तिची पत्रिका पाहून ज्योतिषांनी असं सांगितलं की जो या मुलीशी लग्न करेल त्याच्या अंगावर वीज पडून तो मरून जाईल. एका ब्राह्मणाने किशोरीला बारा अक्षरी म्हणजे द्वादश विष्णू मंत्र सांगितला. त्या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर तुळशीची पूजा, कार्तिक शुद्ध नवमीला विष्णूशी विवाह लावावा असं त्यांनी व्रत सांगितलं आणि त्याप्रमाणे ती करू लागली. एकदा एका गंध्यानं तिला पाहिलं आणि तो तिच्यावर मोहित झाला. माळिनीच्या मदतीने त्याने स्त्री वेश घेऊन त्या माळिनीबरोबर तो किशोरीकडे आला. ती माळीण म्हणाली, ही माझी मुलगी आहे, फुलांची रचना करण्यामध्ये तरबेज आहे. तुला देवासाठी फुलांच्या नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल. गंधा किशोरीकडे दासी म्हणून राहू लागला. कांची राजाचा पुत्र मुकुंद हा किशोरीवर मोहित झाला. तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याने स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन त्याला सांगितलं, तो किशोरीचा नाद तू किशोरीचा नाद सोडून दे, तिच्याशी विवाह करणारा वीज पडून मरेल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचं वैधव्य टाळता येईल. किशोरी मला लाभली नाही तर मी अन्नपाणी वर्ज्य करून मरून जाईल. सूर्याने किशोरीच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितलं की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे. कनक राजाला विवाह मान्य करणं भाग पडलं. कार्तिक द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली. गंध्याला हे सर्व कळलं. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवलं लग्न मंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा. त्याच वेळी मेघगर्जनांसह विजा कडकडल्या. किशोरीही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्याने तिचा हात धरला. त्याच क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज पडली आणि तो मरण पावला. नंतर राजपुत्र मुकुंद याच्याशी तिचा विवाह झाला आणि तुळशी व्रताच्या प्रभावाने किशोरीचं वैधव्य टळलं. तर अशा पद्धतीने ही तुळशी विवाहाची कथा आहे असं आपण म्हणू शकतो. तर सत्यनारायणाच्या पूजेमध्ये सुद्धा एक हजार तुळशीपत्र वाहून ते भगवान श्रीहरी विष्णूंना एक प्रकारे आपण अर्पण करतो. त्याचबरोबर त्यांच्या नैवेद्यामध्ये तुळशीचं पान असतं हेही मी तुम्हाला सांगितलं. आणि हिंदू धर्मामध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्या मृतदेहाच्या तोंडामध्ये, त्याचबरोबर देहावर आणि कपाळपट्टीवर तसेच दोन्ही कानांवर तुळशीपत्र ठेवण्याची एक पद्धत आहे किंवा धार्मिक मान्यता आहे. तुळशीला वृंदावनी, विश्वपूजिता, पुष्पसारा, कृष्णजीवनी किंवा हरिप्रिया अशा विविध नावांनी ओळखलं जातं. त्याचबरोबर तुळशीचं जे काही महत्त्व आहे तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुळशीच्या विवाहामध्ये तुळशीच्या पाठीमागे आपण ऊस लावतो तर तो जणू काही तुळशीचे मामा आहेत या अर्थाने आपण लावत असतो. आणि तुळशीच्या समोर एका पाटावर स्वस्तिक काढून त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून आपण विवाह लावला तरी पण चालतं. मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण तुळशीचं महात्म्य ऐकलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.